नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, neuro spine super specialist. आज एक स्पेशल इंटरव्ह्यू घेतोय. नॉर्मली मी इंटरव्ह्यू शूटिंग आता बंदच केलेलं आहे, आमचे असिस्टंट डॉक्टर्स करतात इंटरव्ह्यू शूटिंग. आज मी खूप दिवसानंतर शूटिंग करतोय आणि काहीतरी स्पेशल दाखवायचं म्हणून आज आमचे प्रोफेशनल शूटर आले. म्हटलं की ते म्हटलं की मला स्पेशल व्हिडिओ द्या. म्हटलं ठीक आहे, दाखवतो काहीतरी. आज एक ग्रुप आहे आपल्याकडे ज्यांचे मणक्यांचे, ते सर्व पेशंट मणक्यांचे आहेत. आता काकांचं ऑपरेशन मणक्यांचा सक्सेस झालेला आहे आणि शंभर टक्के बरे झालेले आहेत. काकांचं वय किती?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर वय. लोकांना महाराष्ट्रात एक गैरसमज आहे की मणक्यांचे ऑपरेशन सक्सेस होत नाही आणि त्या भीतीपोटी लोक ऑपरेशन करत नाही. आणि तुम्ही तुमच्या घरी आजूबाजू विचारा, गावाकडच्या डॉक्टरना विचारा, कोणाला विचारा, शिक्षणाचा काही संबंध नाही, पैशाचा काही संबंध नाही, सर्वांचा एकमत असतो ऑपरेशन केलं की माणूस झोपून असतो. मणक्याचं ऑपरेशन शिवाय दुसरा काही ऑपरेशन करा पण मणक्याचं करू नका. आणि हे सबंध हॉस्पिटल आमचं मणक्यावरती आहेत, त्याचं कारण आमच्या समोर आहे. आज काकांचं चौऱ्याहत्तर वय, ऑपरेशन झाला. काका किती लवकर बरे झाले तुम्ही ऑपरेशन करून मणक्यांचा?
सातवा दिवस आहे आज.
नाही, सातवा दिवस आहे, आता तुम्ही डिस्चार्ज झाले मला माहिती आहे, पण ऑपरेशन करून तुम्ही संध्याकाळी चालत होते की नाही?
ऑपरेशन नंतर दोन तासात चालायला लागलो.
चालू लागले. ऑपरेशनच्या आधी तर मग परत विचार लागेल सगळं, माईक दिलं नाही तुम्ही. आता हे मला लक्षात राहत नाही, माझ्या लक्ष प्रश्नावरती त्यांच्या बोलण्यांवरती. आता माईक नाही तर थोडा वेस्ट झाला. काका तुमचं वय चौऱ्याहत्तर, मला जवळ जवळ घ्या, जवळ घ्या.
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर तुमचं वय. ऑपरेशन करून तुम्ही किती लवकर बरे झाले?
दोन तासात चालायला लागलो.
चालू लागले.
होय.
ऑपरेशनच्या आधी त्रास काय काय होता?
मणक्याचा त्रास होता, इथून खाली मुंग्या येत होत्या, कमरेपासून खाली सगळं अं, सुंद होत होतं, म्हणजे सु- चालता येत नव्हतं अजिबात. शंभर फूट जर चालत गेलो तर तिथल्या तिथंच बसावं लागायचं. आणि आता काही सुद्धा होत नाही.
आता परिस्थिती कशी आहे? किती चालत आहे तुम्ही आता?
सकाळी दहा राऊंड मारलेत.
दहा फेऱ्या वरचा, वरचा एरिया दाखवा लागतो, शून सडं दाखवा लागतो वरचा.
दहा फेऱ्यावरच्या मारले.
ते सडं किती मोठी फेरी आहे दाखवा लागते तुम्हाला. दहा राऊंड सलग मारले आणि दहाने तुम्ही वीस पण मारले असते तर काही झाला नसता त्रास.
मारले. अजिबात काय सुद्धा नाही.
काही सुद्धा त्रास नाही.
नाही.
तर तुम्ही किती वर्ष सहन केला?
मी चार वर्ष सहन केलं सर. कारण चार माझं गाव रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव कुठलं तुमचं?
पंढरपूर पासून पन्नास किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे.
लांबून आलेत तुम्ही.
लांबून आलो. चार वर्ष मी माझा थोडस त्रास झाला, पण चार वर्षानंतर लोकमतला तुमच्या ह्याची हॉस्पिटलची ऍड
मला एक प्रश्न विचारायचे, एवढे लोक बसलेले आहेत सर्व, आधी सर्वांच्या मनात मणक्यांच्या बाबतीत गैरसमज तर असणार थोडीफार तरी, तर तुम्हाला किती लोकांनी भीती घातली मणक्यांच्या ऑपरेशन?
मला न्यूरोसर्जर चौघांनी भीती घातलेली होती, तुम्ही मणक्याचं ऑपरेशन करू नका, जर तुम्ही मन मणक्याचं ऑपरेशन केलं तर तुम्ही बेडवर राहाल सतत, त्यासाठी तुम्ही काय करा, नुसत्या गोळ्या खा, आठ पंधरा दिवस महिना बंद करा, पुन्हा आठ पंधरा दिवस खा.
काका तुम्हाला ऑपरेशनच्या अगोदर मी तुम्हाला गॅरंटी दिली होती की तुम्ही लगेच बरे होणार, तास दोन तासात लगेच चालणार, बरे होणार.
दिली होती.
तसे रिझल्ट आले का तुम्हाला? तसे रिझल्ट मिळाले का तुम्हाला?
हो, रिझल्ट मिळाला की अगदी योग्य रिझल्ट.
चालून दाखवा जरा पटपट फास्ट.
हे वाटतं की ऑपरेशन केलंय मणक्यांचं, हे खोटं म्हणत नाहीये. वय चौऱ्याहत्तर, गॅरंटी ऑपरेशनच्या आधी दिली आणि काका माझ्यासारखा चालू शकता आणि कितीही चालू शकता. पाच किलोमीटर सलग सांगितलं ना ते चालून दाखवतील. आता अख्खा मंगळवेढा, सोलापूर, पंढरपूर मध्ये सगळे लोक वाट बघत असतील की काका किती त्रास सहन करत होते आणि किती फ्रेश आणि किती भारी चालतात. नातेवाईक गोळा होणार घरी. आता डिस्चार्ज चालले आज, सगळे तुम्हाला भेटायला लोक येणार. मणक्यांचं ऑपरेशन झालं तर हजार एक लोक तरी येतात भेटायला घरी, कारण लोकांना माहिती मणक्याचं ऑपरेशन झोपूनच असेल पेशंट, उठणार तर नाहीच. आणि आज काका पूर्वीसारखे जसं तरुण वयात चालत होते तसं भारी चालायला लागलेत. हो की नाही काका?
हो होय, आनंद आहे की.
आनंद आहे का? तुमचं काम काय आहे की तुमच्या भागेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे गैरसमज आहे की मणक्याचं ऑपरेशन बरं होत नाही, त्यांचं तोंड बंद करणे, त्यांना ध्यान वाढवणे त्यांचा, आणि कमीत कमी तिथल्या डॉक्टरांचं ध्यान वाढवणे, जे भीती घालतात की ऑपरेशन सक्सेस होत नाही. हो की नाही काका?
बरोबर आहे.
तुम्हाला एक जबाबदारी दिली मी, आठवण डिस्चार्ज चालले आहेत. साहेबांच्या बाबतीत गाव कुठलं आपलं?
करमाळा.
नाव सांगा काका, पहिले तुम्ही नाव सांगा.
माझं नाव सोमण्णा सांगोलकर.
सांगोलकर. तुमचं नाव सांगा. जवळ ठेवा, अगदी जवळ ठेवा लागेल तोंडाचे.
मी सदाशिव जायप्पा बोरोटे, राहणार करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी दोन वर्षापासून चालण्याचा खूप त्रास होता. आता दोन महिन्यापासून तर झोपूनच होतो, पण आता ऑपरेशन केल्यापासून दोन तासामध्ये मला एक राऊंड मारून आणून मी चालू शकलो. अशा प्रकारची माझी प्रगती झालेली आहे.
त्यांचं खूप मोठं ऑपरेशन आहे आणि खरं पाच सहा तास गेले ऑपरेशनमध्ये, कारण एकतर गॅप भरपूर ठिकाणी होता आणि प्रचंड मोठा गॅप होता. फुल शीर दबली होती, फुल शीर पातळ झाली होती, प्रचंड दाब होता आणि गॅप काढण्यात खूप वेळ गेली माझी. आणि जेवढं ऑपरेशन आम्ही एवढे करतो, आमच्यापेक्षा जास्त ऑपरेशन कोणी करत नाही, तरी ऑपरेशन मध्ये वेळ गेली. गेली की नाही गेली वेळ मध्ये?
हो, सहा तास जवळजवळ ऑपरेशन चाललं होतं.
सहा तास ऑपरेशन चालू होतं, पण ऑपरेशन करून दोन तासात ते पण चालायला लागले. आणि जर आता चालून दाखवा साहेब, किती चालतात तुम्ही भारी. हे आता बऱ्यापैकी चालायला लागले, म्हणजे त्यांनी उशीर नाही घेतला, कारण झोपून आणलाय पेशंट. पेशंटने झोपून आणलाय, एवढा उशिरा करू नये, झोपून आणलाय पेशंट, पण तरी बऱ्यापैकी आता सुट्टा चालायला लागले. पुढचे एक महिन्यामध्ये बघा या ह्या काकांसारखे चालायला लागणार आहे. पण तरी माझा हे मत नाही आहे, हीच लोकांना गैरसमज करू नये की एवढा उशिरा केला की चांगलं आहे. नाही, झोपून अवस्थेत येऊ नका प्लीज. पॅरालिस होऊच्या आधी, व्हायच्या आधी किंवा पाय पूर्ण बधीर व्हायचे, बंद व्हायच्या आधी निर्णय घ्या ऑपरेशनाचा. आज सांगायचा उद्देश काय, आमचा एक विनायक हॉस्पिटलचा सर्व स्टाफचा, जेवढा स्टाफ आहे आमचा सर्वांचं मिळून एक महाराष्ट्र मिशन आहे. महाराष्ट्र मिशन काय की महाराष्ट्रामध्ये जे मानक्या बाबतीत गैरसमज आहे ते कमी करायचे आणि कोणतंही पेशंट मणक्याच्या आजारामुळे झोपून नाही गेलं पाहिजे. कारण एक माणूस जर झोपून जातो कुटुंबामध्ये तर आमचं म्हणणं अख्खा कुटुंबाचं नुकसान होतो, अख्खा कुटुंब सहन करतो. स्त्री किंवा पुरुष दोन्ही महत्वाचे चाक आहेत. एक चाक झोपला अख्खा कुटुंब बाद होऊन जातो. म्हणजे एक व्यक्ती जर झोपला आहे तर त्या व्यक्तीला पाहण्यासाठी लघवी संडास जागेवर जेवण पाणी बघण्यासाठी थोडी माणसं लागणार आहे घरच्या, आणि त्यांचं काम डिस्टर्ब होतो. आणि हे माणूस झोपून आहे, तो उगीच झोपून झोपून पॅरालिसिस झालेली आहे, चालता येत नाही. तो मैतची वाट बघतो पण मयत येत नाही, कारण इथनं खाली बदल आहे, इथनं वरती शरीर चालू आहे. तो बोलू शकतो, गिळू शकतो, दुसऱ्याने खाऊ घातलं तर, पण चालू शकत नाही, टॉयलेट लघवी सुद्धा जाऊ शकत नाही. अशी कंडिशन काकांची होती. ते जागेवरच होते. किती किती दिवसापासून तुम्ही जागेवर होते, चालत नव्हते?
दोन महिन्यापासून जागा
आणि टप्प्याटप्प्याने त्रास वाढत गेला.
वाढत गेली.
म्हणजे जेव्हा टप्प्याटप्प्याने त्रास वाढत होता त्यावेळी जर निर्णय घेतला असता तर ऑपरेशनमध्ये तास पण कमी झाले असते, खर्च पण कमी झाला असता, आणि आतापर्यंत ह्यांच्यासारखे बरे झाले पण असते. हरकत नाही, हे उशिरा झाले तरी इतका उशीर झाला नाहीये, पण ह्याच्यापेक्षाही उशिरा पेशंट काही काही येतात आमच्याकडे की टॉयलेट गेली, संडासचा कंट्रोल गेला, टॉयलेटचा कंट्रोल गेला, पाय गेले, हात गेले, आणि मग म्हणतात आता बरा करा. म्हणजे हे व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे एवढ्या उशिरापर्यंत थांबतात भीतीपोटीमुळे आणि निर्णय घेत नाही. आता तिसरं हे मावशींचं ऑपरेशन केलं. हे सगळे वय वय आहे पेशंट सर्वांचं, साठ पासष्ट पंच्याहत्तर सहासष्ट वय तुमचं. आता जे जवळ घ्या, सवय नाही मला माहिती सर्वांना बोलायचं.
माझे नाव शालिनी खर्डे. मला अं, हाताला कोशिर्डी.
खास गाव कुठला? शिर्डीचे.
हो.
ओके, सगळे लांब लांबचे पेशंट येतात, महाराष्ट्रभरातले पेशंट नेहमी येतात आपल्याकडे.
माझ्या हाताला मुंग्या. हो.
बोला.
हाताला मुंग्या यायच्या आणि पूर्ण पाठ एक साईड दुखायचे.
आता त्यांचं काय होतं, मानेची गादी सरकल्यामुळे हात सबंध दुखत होता, हाताला मुंग्या, रग येणे, असहनीय वेदना.
हो.
डावा हात कालच ऑपरेशन झालेलं आहे. कमाल आहे, मणक्यामध्ये आम्ही इथपर इथपासून गेलो, इथनं पुढे एक छिद्र केला आणि अन्ननळी आणि श्वासनळी एक साईडला ओढली, हार्टमधनं मेंदू आणि रक्तवाहिनी एक साईडला ओढली, मध्ये डायरेक्ट गेलो, मणक्यापर्यंत पोहोचलो, कम्प्युटर शूटिंग केलं, एक्झॅक्टली चेक केला गॅप किती नंबरचा आहे, काय आहे, गादी व्यवस्थित योग्य ठिकाणी पोहोचलो का, काउंटर चेक केला आणि मग ती गादी बघितली, पूर्ण फाटली होती, पूर्ण मज्जारज्जूमध्ये शिरली होती, घुसली होती. ते गादी आम्हाला बदलावं लागली, नवीन गादी टाकली, बसवली. काल शूटिंग पण केलं, एक्सरे पण केला, ते गादी एक नंबर भारी बसलेली आहे आणि मावशी आपल्यासमोर आहेत, चालून दाखवा. हे कालच केलेलं ऑपरेशन आहे, चोवीस तास झाले फक्त आता, चोवीस तास सॉरी चोवीस तास आता होणार आहे थोडं तीन चार दिवसानंतर, म्हणजे वीस तास झाले ऑपरेशन करून. चला बिंदास चला, फास्ट चला. इथे आता ते ते कॅमेऱ्याच्या बाहेर गेले तुम्ही, इकडे बरोबर चला, असं असं बराबर चला. हे वाटतंय का कुठेही धक्का बसला नाही मज्जारज्जूवर, चारही हातपायची काही पॅरालिसिस नाहीये. धक्का बसल्यानंतर मानेची तिथे श्वास पण बंद होऊ शकतो, पॅरालिसिस होऊ शकतो, जीवाला धोका होऊ शकतो, पण त्यांना गॅरंटी दिली होती आणि त्यांना एकही टाका पडलेला नाहीये. ऑपरेशन नंतर त्यांना काही दुखणार पण नाहीये. म्हणजे मानेपासून आम्ही मणक्यापर्यंत गेलो आणि हे एक नंबर भारी झालेले आहेत आणि त्यांना भविष्याची गॅरंटी आम्ही दिलेली आहे, तिथे भविष्यात कधी गॅप होणार पण नाही जन्मामध्ये. तुम्ही किती पण काम करा, त्यांना मी आता किचनमध्ये घालणार आहे, त्यांना स्वयंपाक करायला लावणार आहे मी आता लगेच. घरच्यांना ऍटलीस्ट तरी चहा नाश्ता करून दाखवा.
आहे ना एवढे फ्रेश?
हो.
कसं वाटतंय?
हो, एकदम फ्रेश.
त्रास कधीपासून होता?
दोन महिने झाले होते.
माईक कुठे गेला? ओह, पास ऑन केला. याचा लावा.
हा, मला दोन महिन्यापासून त्रास होता, पण आमच्या आईचं ऑपरेशन इथे झालं सोळामध्ये.
त्रास कधीपासून होता?
आई आमची एकदम ठणठणीत आहे म्हणून आम्ही इथे आलो.
हा, हे मी विसरलो होतो.
दुसरीकडनं दाखवता आम्ही डायरेक्ट इथे आलो.
हा, हे मी विसरलो होतो की हा ताईचं ऑपरेशन दोन हजार सोळा झालेलं आहे, दोन हजार पंचवीस म्हणजे दहा एक वर्ष झाले.
हो हो, सोळामध्ये झालेलं आहे. हा, हो.
आई ठणठणीत आहे.
ठणठणीत आहे, कसलाच त्रास नाही, हे गोळी सुद्धा नाही तिला.
बरं, ओके ओके ओके. हे आम्ही गॅरंटी वीस वर्षापासून देतो, पण लोकांना माहित नाहीये, त्याच्यामुळे लोकांचे हाल होत चालले. आता हाल कोणाकोणाचे झालेले आहेत हे दोन तीन पेशंट दाखवतो. एक एक पेशंट तर नक्की दाखवतो जास्त. हे काकांचा गाव सांगा, वय सांगा.
किसन डोलनर, <clears throat> संगमनेरमध्ये.
गाव
सा मांडवे, मांडवे, साकूर मांडवे, साकूर मांडवे.
संगमनेरचे.
हा.
संगमनेर, संगमनेरचे आहेत हे सांगा ना, संगमनेरचे आहेत.
हा.
आता हे त्यांचं ऑपरेशन करायचे आहे. यांचं उद्या ऑपरेशन आहे मानेच्या कमरेचा, एका वेळी दोन्ही ऑपरेशन करणार एका बुलाखाली. तर पुढच्या आठवड्यामध्ये जेव्हा व्हिडिओ शूटिंग होईल हे असे ठणठणीत दिसणार. जास्त मला बोलायचं नाही त्यांना. इथला पण गॅप आहे, इथला पण गॅप आहे. हे ऑपरेशन सक्सेस होणार उद्या आणि संध्याकाळी ते पण लगेच मोकळे होणारे, चालणार आहे. त्यांचा इंटरव्ह्यू जास्त नेक्स्ट नेक्स्ट पुढच्या आठवड्यात जास्त होईल.
तुमच्या हातात धरा.
आता हे सांगतो की जेवढा उशीर करू नये, हे जागेवर बसलेले आहेत. मानेच्या दोन गॅप झाल्यानंतर शिर घासल्यामुळे, शिर पांढरी झाल्यामुळे त्यांचं चारही हातपाय कमजोर, पाय तर टोटल बंदच आहे जवळपास, आणि टॉयलेट लघवीचा पण ताबा गेलेला आहे. सोनोग्राफीमध्ये किती काल शंभर एक एम एल पोटात लघवी साठलेली आहे, ते कळतच नाही आहे, म्हणजे कमजोर झाले. इथनं दाब पडल्यानंतर वरून शिर येतात खाली. इकडे दाखवतो तुम्हाला मी. मेंदूपासून निरोप येतो खाली, हात उचला तो हात उचलू शकतो, निरोप असा जातो, मेंदू ऑर्डर येतो, मज्जारज्जूमध्ये निरोप असा जातो, पाय हलवा, समजलं? हे निरोप कसे गेला? मेंदू ऑर्डर दिलं, ऑर्डर दिली, नंतर मानेच्या पाठीच्या कमरेमध्ये मज्जारज्जूमध्ये निरोप गेला, मग पायाकडे गेला. ही सर्वांची रचना, जेवढे माणसं इथे बसली सर्वांना सर्वांच्या शरीरामध्ये तसाच चालू आहे. आणि लघवी संडासचा कंट्रोल पण मेंदूकडे, की हा इथे लघवी करायचे तर नाही करायचे, मेंदू ऑर्डर देतो, संडास तसंच. तर ह्यांचे शिर जास्त दबल्यामुळे त्यांच्या चारही शिर, हाता, पाया, लघवी, संडास सर्व कमजोर झाला आणि श्वास पण कमी झालेला आहे. इथनं खाली श्वास पण आहे, फुफ्फुस पण आहे, श्वास आहे. त्यांचे श्वास फक्त आम्ही बघितलं दहा सेकंड होतात. नॉर्मली किती पाहिजे? चाळीस सेकंड श्वास थांबून तुम्ही थांबू शकता. ह्यांचा श्वास पण कमी झालेला आहे. कस तरी आम्ही त्यांचा श्वास बरा करतोय ट्रीटमेंट देऊन, कस तरी त्यांचा बॉल ओढायचा जे व्यायाम करतो आम्ही ते करून त्यांचा बऱ्यापैकी प्रगती होत चालली आहे. तर हे ऑपरेशन अगदी छोटंच आहे, पण त्यांनी स्वतःचे हाल केल्यामुळे उशीर झाले. गाव कुठला? नाव सांगा पहिले.
काटेवाडी, गाव काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा.
बारामतीचे आहेत.
हां.
आणि नाव काय?
नारायण दत्तू घुले.
तर या ऑपरेशन आहे, ह्याच्यानंतर याचा रिझल्ट आपल्याला पुढच्या आठवड्यात दिसणार आहे. हा, पण मेजर ऑपरेशन आहे, एवढा उशिरा प्लीज कोणी करू नये. आज सांगायचं तात्पर्य आहे की इतकं ऑपरेशन आणि अगदी किरकोळ ऑपरेशन आहे.
अगदी छोटे, जेवढे जेवढे ऑपरेशन नाही चारी ह्यांच्यापेक्षा लहान ऑपरेशन आहे, पण रिस्क काय वाढून घेतली, वेळेवर आले नाही, श्वास कमी करून टाकलेला आहे, चारी हातपाय कमकुवत आहे, उभं राहू शकत नाही, असं पकडून कसतरी वॉकरवर उभं राहतात, पाय कमजोर झालेले आहेत. उभं राहून दाखवू शकता का? दाखवा. चालू नका बस फक्त. ओके ओके. ही कस तरी म्हणजे पायाची ताकद एक दहा वीस टक्के फक्त आहे आणि जास्त काय करत नाही, जागेवरच आहे. कधीपासून जागेवर आहे?
दीड एक वर्ष झाले.
मोठ्याने बोला.
दीड वर्ष झाले.
ते म्हणतात दीड वर्ष झालेले आहे जागेवर आहेत.
पण या बाबतीत त्या आयुर्वेदिकच्या गोळ्यामुळे वाईस थोडं हालचाल झाली आणि मग मला समजलं आमच्या काटेवाडीतली एक गुल्यांचा मुलगा इथंच झालेला आहे.
आता
त्यांनी हां, तर त्यांनी म्हणजे विनायक हॉस्पिटलला हां हां
त्यांचा तुमच्या एक ओळखीचं ऑपरेशन आमच्याकडे झालंय. अच्छा, त्यांचे फॅमिलीतले दोन ऑपरेशन झालेले आहेत, सक्सेस आहेत ते, चांगले आहेत का?
ते चांगले. तर त्यांनी सांगितलं की उशीर झाला काय
पण तुम्हाला तुम्ही एवढा उशिरा काय केला? तुमच्या तुम तुमच्याकडनं एवढा उशिरा कसा काय झाला?
काय परिस्थिती गरीब आहे इथं साहेब, तिकडं पळ तिकडं पळ पळ कामाला जात
आयुर्वेदिक मध्ये तुमचे पैसे गेले, त्याच्यात काय फायदा झाला?
गेले की थोडंफार साहेब.
चला बस, हरकत नाही, बस
आता ती समाजानंतर.
ठीक, हरकत हरकत नाही. ताईंचं थोडंसं हा तुम्ही बोला, तुम्ही नाव सांगा, हे सांगा याला कुठे.
माझं नाव रजनी भामदास सायकर, राहायला हडपसरमध्येच आहे आणि उद्या ऑपरेशन आहे माझं.
उद्या त्यांचं ऑपरेशन आहे. ऑपरेशन कालच झालं असतं त्यांचं, पण रक्त कमी होता, हिमोग्लोबिन फक्त नऊ होता, दोन रक्त अगोदर भरलं मी आणि ऑपरेशन काल आणि आज कॅन्सल करून आता उद्या करायचं चाललंय. आता हिमोग्लोबिन त्यांचा बारा एक आलेला आहे, तो उद्या प्लॅनिंग आहे करायचं ऑपरेशनाची. ऑपरेशन त्यांच्या आधी कुठेतरी झालेलं आहे, तिथे क्लिप क्लिप टाकली गेलेली आहेत, पण आता एक वरचा मणका तुटलाय पाठीचा, ते पण रिपेअर करायचे आणि क्लिपच्या हे क्लिपच्या वरती रिपेअर करायचे. पाठीचा मणका तुटलाय, कमरेला क्लिप टाकली आणि खाली कमरेला कमरेला अजून दोन ठिकाणी गॅप आहे, तो खाली कमरेचा पण करायचे, मधला पण कव्हर करायचे, वरचा मणका पण बरा करायचे. म्हणजे उद्या अंदाजाने सांगतो तुम्हाला, हितपासून हितपर्यंत ऑपरेशन आहे पूर्ण, आणि ऑपरेशनला वेळ जाणार आहे. जसे यांचे सात एक झाले, पाच सात गेले, थोडं वेळ त्यांचा लागणार आहे, पण देवाचं नाव घेऊन आम्ही पण जाणार आणि अपेक्षा ठेवणार की पुढच्या आठवड्यापर्यंत इतका भारी इंटरव्ह्यू यांनी दिलेला आहे, थोडा भारी इंटरव्ह्यू मावशी आपल्याला देतील.
हो, देणार ना शंभर टक्के, <laughs> शंभर टक्के.
ओके नाही? चला, तुमच्या ऑपरेशनची सर्व प्लॅनिंग झाली आहे, आमच्या भूलतज्ञांसोबत मिटिंग झालेली आहे आणि जेवढे ऑपरेशन चार पाच पाच सात ऑपरेशन उद्या.
हो. हा, मी आता सहा सात महिने जागेवरच होते म्हणजे सहा सात महिने झालं आता अशी म्हणजे ब- ब- हालचाल वगैरे होत होती, पण जास्त चालणं नाही, जास्त बसणं नाही, जास्त हालचाल नाही. नाहीतर डॉक्टर म्हणले म्हणजे पूर्णच सगळं हेच होऊन जाईल, तुटून जाईल सगळं.
मणका त्यांचा तुटून सरकलाय, मज्जारज्जूकडे घुसलाय आणि मणका असा क्रॅक सारखा झालाय, त्यांचा मणका टोटल असा बेंड झालेला आहे. एमआरआय पण आणले असतं, एमआरआय पण दाखवलं असतं ऍक्च्युली.
मग सरांनी इथं आल्यावर सांगितलं की आपण शंभर टक्के भविष्यात परत कधीच त्रास होणार नाही, असं आपण शंभर टक्के एकदाच व्यवस्थित करून घेणार सगळं.
चालेल, करू पण. ओके, तर आज मला असं वाटतंय इंटरव्ह्यू मध्ये थोडाफार काहीतरी लोकांना माहिती पडलं असेल आणि शिकायला भेटलं असेल. पण आमच्या महाराष्ट्र मिशन पूर्ण करायला मदत करा. महाराष्ट्र मिशन काय की सबंध पेशंट मणक्यांचे बरे झाले पाहिजे महाराष्ट्रात. मणकेमुळे कोणी झोपून नाही राहिला पाहिजे, लोक जगली पाहिजे. आणि जे गैरसमज आहे महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये की मणक्याचे ऑपरेशन नाही केलं पाहिजे, होतच नाहीये, कव्हरच होत नाहीये, तर हे आपल्या समोर आहे. हे खोटं बोलत नाही. असे तीन हजार व्हिडिओ सोशल मीडियावर ऑलरेडी पोस्टेड आहे आमचे. फक्त आपलं नाव टाईप केलं युट्यूबवरती तर हजार दीड हजार व्हिडिओ तुम्हाला आता सलग तुमच्या मोबाईलवर दिसू शकतात युट्यूबवरती. आणि एवढे मराठी व्हिडिओ आहे, इंग्लिश आणि हिंदी अजून वेगळे आहेत. तर तुम्ही बघून आपलं ज्ञान वाढवू शकता आणि मणक्यांच्या बाबतीत ज्ञान वाढवून मणक्या बाबतीत भीती कमी करू शकता आणि आपल्या कुटुंबाला बरं करू शकता. लोकांना जे गैरसमज आहे ते खूप मोठा गैरसमज आहे. लोक म्हणतात शरीरातला कोणते विभागाचं ऑपरेशन करू, अवयवाचं ऑपरेशन करू, मणक्याचं नाही करणार. हे हे जे गैरसमज आहे त्याच्यामुळे लोकांचे हाल झाले. काका ह्याच कारणामुळे जागेवर आहे किंवा ह्यांचं ऑपरेशन मध्ये जागेवर होते, आता हे उभे किती वेळ उभे आहे, काही ते त्रास नाही त्यांना, त्यांना उभारता येत नव्हता, ते जागेवर होते, झोपूनच होते.
खेडेगाव जर ना.
तर हे सांगायचं तात्पर्य आहे की इतकं घाबरण्यासारखं नाहीये मणक्यांच्या बाबतीत, फक्त वेळेवर आले पाहिजे, योग्य ठिकाणी वेळेवर आले पाहिजे, पॅरालिस व्हायचे आधी आले पाहिजे, पाय बंद व्हायचे, हातपाय बंद व्हायचे अगोदर आले पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. तुम्हाला अजून कोणाला काय बोलायचंय का? अजून काय कोणाला सांगायचे, म्हणजे काय पॉईंट राहिला मिस झाला आमच्याकडनं, किंवा कोणाला विचारायचंय का इथे? एक मिनिट, एक मिनिट, माईक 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 आता जवळ घ्या mike.
आम्हाला स्वतःला जसा आराम मिळाला त्याप्रमाणे इतरांनाही आराम मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी आमचे देव माणूस विनायक हॉस्पिटलचे अवनीश गुप्ते साहेब यांनी अशी सेवा दे सर्वांची करावी आणि सर्वांना रोगमुक्त करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Okay, thank you sir, thank you thank you. Okay okay, आभार, सर्वांचा आभार.
सर एक हे जे पेशंट आहे, आम्ही आज नाशिकहून आलो आहे.
ओपीडी चालू. हा बोला.
हे जवळजवळ दोन वर्ष आले. यांचं एक ठिकाणी खारपाटी सर होतं म्हणून ते झालेलं स्पाईनचं, पण ते आता यांना इतका त्रास व्हायला लागला, दोन्ही हात आणि पाय जड झाले.
पेशंट
पण आता त्यांच्याकडे प गेले ते मागच्या हप्त्यात, तर ते बोलले आता ऑपरेशन जर तुम्ही केलं तर तो माणूस बेडवरच राहील असं.
मी बघतो ओपीडी मध्ये चेक करतो सर. सर बघा बघा आता थोडासा बोलतो मी.
नाशिकचं आम्ही असं आलो.
ऑपरेशनची पहिले गरज आहे की नाही हे चेक केलं पाहिजे. ऑपरेशनची गरज असेल तर रिस्क काय नाही आहे, रिस्क नाही आहे काहीच.
मला इथून पोहोचायला लोकल नाही घेऊन.
रिस्क का नाही आहे? आम्ही अगोदर सगळं चेक करतो. तीन एम डी डॉक्टर अगोदर चेक करतात, रुबी हॉलचे सर्व डॉक्टर येतात, विभाग प्रमुख, ते चेक करतात पहिले की बॉडी तुमची ओके आहे का नाही भुलासाठी आणि ऑपरेशन करता. तीन एम डी डॉक्टर कुठेही चेक करत नाही, कुठेही.
एक फिजिशियन असतं, रुबीवालचे विभाग प्रमुख, I C U incharge Shilpa Kulkarni madam. I रुबीवाल सर्वात मोठा हॉस्पिटल आहे पुण्याचा, त्याचे आयसीयू आणि त्याचे विभाग प्रमुख आमच्याकडे दररोज येतात, ते चेक करतात बॉडी ओके आहे की नाही. मग रुबीवालचे विभाग प्रमुख हार्टचे डॉक्टर सुमाणी, ते येतात की चेक करतात हार्ट मजबूत आहे का नाही, कारण हार्ट रिस्क होते. ते दोन्ही फिटनेस झाले, मग भूलतज्ञ बघतात जे भुलीचे डॉक्टर आहेत. ते तिन्ही एमडी बघणार तरच ऑपरेशन मी घेतोय. पण ऑपरेशनमध्ये आम्ही जेवढे केले आजपर्यंत, आमच्यामुळे कधी धक्का बसून कुणाची ताकद नाही गेली आतापर्यंत पंचवीस वर्षामध्ये. तर तुमचं नुकसान तर काय होणार नाहीये, पण गरज आहे की नाही ऑपरेशनची ही मला एमआरआय मध्ये बघावं लागेल. लेटेस्ट एमआरआय मध्ये, जुना एमआरआय चालत नाही, लेटेस्ट एमआरआय काय सुचवतो आपल्याला ते बघणं भाग असतो. जसं जुना शुगर रिपोर्ट चालत नाही, जुना बीपीचा रिपोर्ट चालत नाही, आजचा पाहिजे आपल्याला, तसं एमआरआय लेटेस्ट पाहिजे. आजची परिस्थिती आतली मज्जारज्जूची काय ते बघणं भाग असतो. आणि त्याच्यानंतर हे होतं. असं काय नाही की ऑपरेशन केलं की तुम्ही उठणार नाही, म्हणजे उठणार नाही म्हणजे काय की धक्का बसणार ना शेवटी, त्याचाही अर्थ नाही धक्का नाही बसणार, पण पहिले गरज आहे की नाही हे एमआरआय सुचवणार आपल्याला. ओके साहेब, बघू आपण थोडा मध्ये चेक करतो. ओके, thank you सर्वांना, thank you. Okay, thank you, thank you.